मम्मी, आज चांगले कपडे झाले, कुठे गेलती?
ओ. कुठं नाही ग, कामाला गेलती. सगळे कपडे वल्ली आहेत ना ग, त्याच्यामुळे मी जरा व्यवस्थित कपडे घातले ते आज जरा.
हा का, तरीच म्हणलं रोज असे कपडे घालत नाही.
हा का, छान दिसतात का?
हा, खूप छान दिसतात ते.
हो.
हा.
मस्त दिसतात.
जॅकेट, ग्रीन कलरचा ड्रेस, जीन्स छान दिसते.
हो का, thank you Chinu.
my Video delete मारायला तुमच्या आजोबा.
हा बघ.
मम्मी, बरं तेवढा चहा करते का? मी दूध आणून ठेवले.
ह्यासाठी तारीफ केली का ड्रेसची माझी?
नाही ग, तू आता किचन पाशी थांबली ना म्हणून म्हणलं कर.
किचन पाशी थांबली होती म्हणून.
हा, आणि लय दिवस झाला तुझ्या हातचा पिला पण नाही चहा.
मला कंटाळा आलाय ग दीदी.
सॉरी, कर ना प्लीज.
हा ना, लय कंटाळा आलाय मला.
मम्मी, स्किन लय आजकाल ग्लो व्हायला लागली का बरं?
हा.
काय लावायला लागली?
अरे काहीच नाही, मला किती टेन्शन आहे स्नेहा, खूप टेन्शन आहे मला.
टेन्शन त्यासाठी ग्लोईंगचं काम करतं काय?
नाही बाई, लय टेन्शन आहे मला. मग तुला आता काय सांगू, लय म्हणजे लय. तू आज आली म्हणून तुला कळतंय, पण मला लय टेन्शन आहे सगळ्या गोष्टीचं. माझी तब्येत बघ कशी झाली आहे. अगं आणि पाणी नाही भरलं, काय नाही स्नेहा, कसं ह्याला खायला चारू सांग बरं मी.
भरते उद्या मी, राहून दे.
अगं पण ह्याने असं करायचं असतं का घरी बसल्या बसल्या?
तुला माहिती आहे ना ते काम.
चहा वगैरे करून सगळी पिल्ले म्हणजे बघ बघ, चहा ती सगळं चालू आहे. हा?
जाऊन दे, मी करते उद्या नीट काम सगळं.
बस ना. अगं पण मला दुधाचा चहा नाही करता येत, मी स्वतः पेत नाही म्हणजे मला करताच येत नाही. तू कर मग. हा
मम्मी, तूच शिकवलं आणि तुलाच येत नाही का?
नाही, मी दुधाचा चहा घेत नाही आणि मी चहा घरात आता करतच नाही, त्यामुळे माझ्या डोक्यात चहा गेलाय. स्नेहा, कॉलेजमध्ये काय सांगितलं मॅडम मी? अभ्यास बिभ्यास करतेस का?
त्यामुळे तुझा फोन नाही उचलला ना आज, अभ्यासच करते.
अभ्यासच करते का?
हा.
हा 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 हा
सकाळी शिकवतात 10 ते 12, नंतरच्याला 2च्या नंतर प्रॅक्टिकल करत असतो.
हा हा का?
हम्म.
बर बर बर. लय कंटाळा आलाय रे शिंद्रा, लय म्हणजे लय कंटाळा आलाय, नको नको झालंय बाबा मला तर.
हा का?
हो ना. हा हा चालले, हा भाजीला चालले.
ए, चालली का मम्मी भाजी आणायला?
पण दरवाजा वगैरे लावा.
हा.
हा दरवाजा लावून जा मग. काय काय आणू भाजीला?
ठीक आहे.
कांदे, बटाटे, अजून काय आणू? हा काय रे?
भाजीला निवडायच्या भाजी काय आणू नको, निवडायला लय कंटाळा येतो.
हा मग कुठले आणू भाजी मग?
जे लगेच होतील अशा भाजी आण.
आता कुठल्या भाज्या आहेत तेव्हा जे होईल ती लवकर नाही.
मटकी, छोले आण असं.
कंटाळा आलाय सगळा त्या भाज्यांचा, छोले मटके हे ते. तीच आणायची का? कांदे बटाटे आणते, लसूण आणते आणि दुसऱ्या भाज्या काय असेल ती न निवडायच्या ती घेऊन येते सगळ्या मग. हा बरं बरं बरं, ठीक आहे मग जाते.
हा. हा, जा जा, बाय.
भाजीला इकडं आतमध्ये गावात भाजी आहे बघा कशी आहे. आमचं गाव बघा कसं आहे.
हो, आता भाजीला काय स्वस्त महाग असेल ते ते घेऊन यायचं आता, मग काय करायचं. काहीच नव्हतंच फ्रेंड. हे बघा भाजी काय आणली आहे, बटाटा, वांग, हे बघा वांग आणि भेंडी. भाजीला लय महाग आहे भेंडी, बटाटा आणि हे. आता भरीत वगैरे करते, भाकरी बनवते, वरण भात बनवते, भरीत बनवते. आता कामावर नेऊन करायचं म्हणले कंटाळा येतोय फ्रेंड, खूप खूप कंटाळा आलाय मला आता. असं वाटतंय की झोपावं. भांडी बघा एवढी पडल्या, सकाळी घासून जाऊन पण भांडी पडल्यात, स्वयंपाक करायचा, एवढं सगळं काय करायचंय मला. घरात एवढा राडा पडला, सकाळी पण मी सगळं आवरून गेली होती तरी पण तसंच राडा पडला. घरी पोरगा असतंय ना, आज त्याला सुट्टी होती कॉलेजला, तर राडा करून ठेवलाय सगळा. आणि रोजचं ते माझ्यासोबतच येतो आणि नंतर ज्याला 3ला येतो तो राडा करूनच ठेवतो. ITIला जातोय, 12वी शिकलेला आहे, ITI करतोय, तो राडा करतोय. काय घरातलं आवरत नाही काय नाही, सगळं मलाच. घरात असून पण पाणी नाही भरलं. आणि मी 8 दिवसाला पाणी भरते बघा फ्रेंड. मेन म्हणजे एक बरंच हंडे लय मोठे भरून ठेवते तो का त्या किचनच्या खाली. आणि बाहेर 2 बॅलर आहेत, दाखवते मी तुम्हाला बॅलर बाहेरचे. हे बघा 8 दिवसाचं पाणी, हे एक बॅलर आणि ते पुढचं एक बॅलर. ही 2 बॅलर 8 दिवसाचं पाणी भरून ठेवते. आणि रविवारी मग भरून ठेवतात पोरं, मग स्नेहा नाही तर सुमित कोणीतरी भरून ठेवतो. सुमित तर काम करतच नाही, स्नेहाच करते. 8 दिवसाचं पाणी मी एकदमच भरून ठेवते, पुरत नाही पण मॅनेज करायला लागते. आता काय करायचं मग, एवढा कंटाळा आलाय आता स्वयंपाक करायचं हे ते, मला खूप कंटाळा म्हणजे खूपच आलाय कंटाळा. आई चेहरा किती घाण दिसतोय यामध्ये नाही का, काळा काळा पार डोळ्याखाली. ते ते घरात जास्त उजीड नाही वाटतं आमच्या, त्यामुळं ते काळं काळं ते व्हिडिओ काढताना सगळं काळं काळं दिसतंय. आणि मग हे असं त्यामुळं 8 दिवसाचं पाणी मला एकदम भरून ठेवायला लागतंय फ्रेंड. आणि रोजचं थोडं थोडं काम करून जायला लागतंय, असं होतंय. चला बाय फ्रेंड्स, लय मोठा व्हिडिओ होतोय माझा, मी इथंच थांबते. तर मला स्वयंपाक पण बनवायचा संध्याकाळचा. चला बाय फ्रेंड्स.